Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या स्वामी संदेशामध्ये आपण गुढीपाडव्याचे महत्त्व पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. 2-4 दिवसानंतर गुढीपाडवा येणार आहे. गुढीपाडवा म्हणजे काय मुलांनो? नवीन वर्ष, नवीन वर्ष, नवीन विचार करायचा, नवीन संकल्प करायचे. सदविचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाची नाते सांगते, तशी तुमचीसुद्धा प्रगती होऊ द्या. असं माझ्या सर्व बांधवांना, मित्रमैत्रिणींना विनंती आहे की या गुढीपाडव्याला तुम्ही नवीन संकल्प करा आणि नवीन तुमच्या जीवनामध्ये सर्व काही घडू द्या. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच दिवसापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. या महिन्यामध्ये रंगबेरंगी छटा झाडा फुलांवर खुलून दिसत असतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतात आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण नको का नव्याने सुरुवात करायला? नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणत असतो व हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ तुम्हाला माहीत आहे का? चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले होते. चित्रा नक्षत्रात असलेली तीच ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला. चित्र म्हणजे विविध. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. अशा या नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी गुढी उभारली जाते. हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा 4 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडवा हा 2 अक्षरी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वज व पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने हे जग उत्पन्न केलं, ही सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या, तोरणे उभारून दिवस आनंदाने साजरा केला. तो हाच दिवस, हाच गुढीपाडव्याचा दिवस. पुराणामध्ये सुद्धा दिलेली काही 60 सत्वरे आहेत, त्यापैकी प्रत्येकाचा वर्षारंभ याच दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळं हा दिन विजय दिन म्हणून ओळखला जातो.
शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली. त्याला शालिवाहन शक असं म्हणलं जातं. गुढी म्हणजे शालिवाहन राजाचा विजयध्वज आहे. या दिवशी सर्वांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करावे. कडुलिंबाचा कोवळा पाला, फुलं स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्यावर साखरेचे कंकण, हार घालावे व पुढील ध्यानमंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तुभ्यं सर्वभीष्टफलप्रद पातस्मिन्स्वरे नित्यमृदग्रहे मंगल कुरुः. हा मंत्राच्या उच्चाराने तुमच्या घरामध्ये सर्व काही मंगल व्हायला सुरुवात होईल. त्यासाठी हा मंत्र म्हणून तुम्ही गुढी उभारायची आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन shree swami samarth हा दिव्य मंत्र सामुदायिक करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचे आजार, अनेक बाधा, संकटे यापासून संरक्षण होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी काही तोडगे पण आहेत, तेही जरी तुम्ही केलात तर तुमच्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी मदत होईल. नंबर 1, गोरक्ष चिंच. गोरक्ष चिंच म्हणून स्वामी सेवेकरी केंद्रामध्ये भेटत असते, ती तुम्ही गोरक्ष चिंच घेऊन यायची आहे. ती गोरक्ष चिंच लाल कपड्यात बांधून प्रवेशद्वारावर आतील बाजूने लावणे, त्यामुळे घरात वाईट गोष्टीचा प्रवेश होणार नाही. या तोडग्यावर 11 माळी shree swami samarth जप करावा. नंबर 2, चैत्र पाडव्याच्या दिवशी वड्याच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखांनी आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ shree swami samarth जप व नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून पंचोपचार पूजा करावी व नंतर ओम वन वनस्पतये नमः या मंत्राने पूजा करावी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून खिळ्यास टांगावे. हे सर्व केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व व्यक्तीचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होण्यास मदत होईल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.